स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त सातारचे खासदार छत्रपती udayanraje भोसले यांनी कराड येथील प्रीतिसंगम घाटावर यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी येऊन अभिवादन केले. सातारा जिल्ह्याची एक आगळीवेगळी परंपरा आहे. याच भूमीत अनेक चळवळी निर्माण झाल्या. या चळवळीत अनेक दिग्गजांनी जन्म घेतले. त्यापैकीच आज यशवंतराव चव्हाण यांची एकशे बारावी जयंती आहे. त्यांना अभिवादन करण्यासाठीच मी इथे आलो आहे.
सातारा जिल्ह्याला एक जिल्ह्याची एक वेगळी आगळी वेगळी परंपरा आहे. ह्याच भूमीत, या जिल्ह्याच्या भूमीत अनेक चळवळी निर्माण झाल्या. स्वातंत्र्याची असेल, सत्यशोधक असेल, त्याचबरोबर स्त्री शिक्षणाची असेल, अनेक पत्री सरकारची चळवळ असेल आणि अशा या चळवळीत अनेक दिग्गज मी जन्म घेतला. त्यापैकी आज यशवंतराव चव्हाणांची एकशे बारावी जयंती आहे. त्यांना अभिवादन करण्याकरता या ठिकाणी आवर्जून आम्ही सगळे जमलो आलो. मुळात जर आपण पाहिलं तर चव्हाण साहेबांचे जे विचार होते, जे गांधीजींचे विचार होते आणि गांधीजींच्या पेक्षा शिवाजी महाराजांचे जे विचार होते, तुम्हाला एक पंचायत राजची जी संकल्पना होती की जोपर्यंत सत्तास्थान हे सर्वसामान्य माणसांच्या हातात आपण देत नाही, जात नाही, तोपर्यंत ह्या संपूर्ण देशात खऱ्या अर्थाने लोकशाही आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि त्याप्रमाणे त्यांच्या संपूर्ण जीवन जीवनात चव्हाण साहेबांनी, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी वाटचाल केली आणि म्हणून आज त्यांना अभिवादन करायला आम्ही या ठिकाणी आलो.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.